शामरावांच्या मृत्यूला काही दिवसच झाले होते आणि त्यांच्या तेराव्याचा कार्यक्रम सुरू होता. अचानक त्यांच्या घराच्या अंगणात एक गाडी येऊन उभी राहिली आणि त्यातून एकजण खाली उतरला. तो थेट तिथे जमलेल्या माणसांच्या गर्दीत गेला आणि म्हणाला, इथे शामरावांचा कोणी वारस आहे का? तिथे बरीच गर्दी जमलेली होती आणि ते सगळेजण त्या प्रश्न विचारणाऱ्याकडे बघू लागले. त्या गर्दीतच शामरावांचे तीन मुलगे होते. त्यातला एक जण हात वर करत म्हणाला, हो, आम्ही आहोत, बोला काय काम आहे? त्या माणसाने त्या तिघांकडे बघितलं आणि म्हणाला, बऱ्याच वर्षापासून शामराव आमच्या शहरात काम करत होते. 15 वर्षापूर्वी त्यांनी माझ्याकडून काही रक्कम घेतली होती. आज ती रक्कम व्याजासहित 12 लाख रुपये झाली आहे आणि तेच पैसे घ्यायला मी आलो आहे. हे ऐकताच तिथे उपस्थित असलेल्या लोकात कुजबूज सुरू झाली. शामरावांचा थोरला मुलगा सरकारी नोकरीत होता. तो म्हणाला, तुम्ही हे जे काही बोलताय त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे? तो माणूस हसत म्हणाला, मी पेशाने एक वकील आहे, त्यामुळे पुराव्याशिवाय इथे यायला मी काही मूर्ख नाही. माझ्याकडे तुमच्या वडिलांनी लिहिलेला कागद आहे, ज्यात त्यांनी माझ्याकडून पैसे घेतल्याचा तपशील आहे आणि त्यावर त्यांची सही पण आहे. थोरला मुलगा म्हणाला, मी असल्या कुठल्याही कागदावर विश्वास ठेवत नाही. मला तर तुमच्यावर संशय येतोय. इतकी वर्षे गप्प बसलात, आता माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर तुम्हाला हे सगळं आठवलंय का? आणि जरी माझ्या वडिलांनी तुमच्याकडून पैसे घेतले असतील तरीही तो करार त्यांच्यासोबतच संपला. मी तुम्हाला काहीही देणार नाही. शामरावांचा दुसरा मुलगा ठेकेदार होता. तो मोठमोठी कामं घ्यायचा. तो उभा राहिला आणि म्हणाला, वकील साहेब, आल्या पावली माघारी जा, उगाच तमाशा करू नका. तुम्हाला पैसेच पाहिजे होते तर आमचे वडील जिवंत असतानाच त्यांच्याकडून घ्यायचे होते. आमच्या वडिलांनी आम्हाला हे कधीच सांगितलं नाही की त्यांच्यावर कुठलं कर्ज आहे. वकील म्हणाला, मी अगोदरच येणार होतो पण आलो नाही, कारण तो करार आज रोजी संपत आहे. आणि राहिला प्रश्न माघारी जाण्याचा, तर मी तुम्हाला सांगतो की मी इथे काही भांडण करायला आलेलो नाही. मी गुपगुमान जाईन, पण जर का तुम्ही लोक तुमच्या वडिलांनी घेतलेलं कर्ज फेडणार नसाल तर मी तुम्हाला कोर्टात खेचेन. पण माझे आणि शामरावांचे चांगले संबंध होते आणि मला त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची इज्जत अशी चव्हाट्यावर आणायची नाही. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला थोडी सवलत द्यायला पण तयार आहे, पण तुम्ही लोक हो तर म्हणा. हे ऐकून तीनही मुले शांत उभी राहिली. त्यातल्याच एकाने पण वडिलांचं कर्ज फेडण्याची तयारी दाखवली नाही. वकील थोडा वेळ थांबून पुन्हा म्हणाला, या इथे तुम्हाला समाजातले तुमचे नातेवाईक आणि तुमचे शेजापाजारी बसले आहेत. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या इज्जतीची जरासुद्धा काळजी नाही का?
तेवढ्यात अचानक शामरावांचा सगळ्यात धाकटा मुलगा ताडकन उठला आणि म्हणाला, तुम्ही पुरावा घेऊन या, मी वडिलांचं कर्ज फेडायला तयार आहे. त्याचं हे बोलणं ऐकताच एवढा उशीर बाकीच्या बायकांसोबत बाजूला बसलेली त्याची बायको त्याच्याजवळ आली आणि त्याचा हात पकडून त्याला दुसऱ्या खोलीत घेऊन गेली. दुसऱ्या खोलीत गेल्यानंतर तिने इकडे तिकडे बघितलं आणि हळूच म्हणाली, हे काय करताय तुम्ही? अहो, एवढे पैसे कुठून आणणार आहात तुम्ही? आपल्याकडे एवढी रक्कम नाही. तुमचे दोन्ही भाऊ जे श्रीमंत आहेत त्यांच्याकडे एवढा पैसा असून देखील ते गप्प आहेत आणि तुमच्याकडे काहीच नसताना तुम्ही उगाच कशाला वडिलांचं कर्ज आपल्या अंगावर घेताय? रमेशकडे थोडी जमीन होती आणि तो मिळेल ते काम करून त्याचा उदरनिर्वाह करत होता. ते दोघे नवरा बायको आहे त्यातच समाधान मानून कसा तरी संसार करत होते. या उलट त्याचे दोन्ही भाऊ चांगले श्रीमंत होते आणि आयुष आरामात जीवन जगत होते. रमेशचा एक भाऊ सरकारी नोकरीत होता आणि दुसरा कॉन्ट्रॅक्टर होता. ते दोघेही खूप पैसे कमवत होते आणि सुखी संपन्न जीवन जगत होते. शामराव जिवंत असताना त्यांनी या दोघांना चांगलं शिक्षण दिलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. रमेशची जबाबदारी त्यांनी त्याच्या दोन्ही भावांवर सोपवली होती, कारण त्यांची तब्येत त्यांना साथ देत नव्हती आणि ते सारखे आजारी असायचे. पण रमेशच्या दोन्ही भावांनी कधीच त्यांची जबाबदारी पूर्ण केली नाही. ते दोघे कायम त्यांच्या त्यांच्या आयुष्यात दंग राहिले. त्यांनी कधीच रमेशला कसलीही मदत केली नाही, न त्यांनी त्याला कुठला धंदा उभारून दिला आणि नाही कधी त्याला आर्थिक मदत केली. रमेश पण खूप समजूतदार आणि गरीब स्वभावाचा होता. त्याने कधीच त्याच्या दोन्ही भावांना दोष दिला नाही आणि त्यांच्याकडून कसलीच अपेक्षा देखील केली नाही. देवाने त्याला ज्या परिस्थितीत ठेवले आहे त्याने त्यातच त्याचा आनंद मानून घेतला आणि आहे त्या परिस्थितीत समाधानी राहत होता. त्याच्या वडिलांनी तिघांना समान जमीन दिली होती, त्यामुळेच त्याला थोडाफार हातभार लागत होता. त्या जमिनीच्या तुकड्यावरच रमेश पूर्णपणे अवलंबून होता. पण काय नशीब होतं बिचाऱ्याचं, आज ती जमीन पण त्याच्या नशिबात नव्हती, कारण ती सुद्धा आज त्याच्यापासून जाणार होती. रमेश त्याच्या बायकोला म्हणाला, मी माझी जमीन विकून टाकीन, पण काही झालं तरी वडिलांचं नाव खराब होऊ देणार नाही. हे ऐकून त्याच्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती रडत म्हणाली, तुमचा हाच स्वभावच आहे आपल्या गरिबीचं कारण. तुमच्या या स्वभावामुळेच आपण मागे आहोत, गरीब आहोत. काही झालं तरी मेहरबानी करून ती जमीन विकू नका. अहो, तुम्हाला कळत कसं नाही? ती जमीन आहे म्हणूनच आपण आहोत. जमीन विकल्यावर आपण करायचं काय? ती आहे म्हणून तर आपण दोन वेळचं जेवतोय. तीच विकल्यावर आपण खायचं काय आणि करायचं काय?
रमेशने बायकोचं बोलणं ऐकलं आणि तिला धीर देत म्हणाला. तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू माझी पत्नी आहेस. आत्तापर्यंत तू माझ्या प्रत्येक सुखदुःखात माझी खंबीर साथ दिलीस. आता माझ्या वडिलांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. तुला असं वाटतं का की मी आयुष्यभर या गावात सगळ्यांसमोर मान खाली घालून राहावं? तू तर कायम मला चांगला माणूस आहे म्हणून सांगत होतीस, मग आत्ताच का मला वाईट बनवते आहेस? हे सगळं ऐकताच बायकोचे विचार बदलले आणि ती म्हणाली, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. तुम्ही जा आणि तुमच्या वडिलांची होणारी नाचक्की थांबवा. राहिली गोष्ट जगण्याची, तर मला तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही आम्हाला कधीच उपाशीपोटी झोपून देणार नाही. बायकोचं बोलणं ऐकून रमेश थोडा सुखावला आणि तो पूर्ण जोशात बाहेरच्या खोलीत आला. बाहेरच्या खोलीत जमा झालेले लोक अजूनसुद्धा खुसफुसत करत होते. वकील बाहेर आलेल्या रमेशला म्हणाला, काय झालं? वडिलांचं कर्ज फेडू शकत आहात का? बायकोने आतमध्ये नेऊन तुमचे कान भरले. त्याचं बोलणं ऐकून रमेश म्हणाला, ते एका चांगल्या पुरुषाची बायको आहे. तुम्ही पुरावा घेऊन या, मी माझ्या वडिलांचं कर्ज फेडायला तयार आहे. हे मात्र खरं आहे की माझ्याकडे आत्ता पैसे नाहीत, पण मी माझ्या नावावर असलेली जमीन तुम्हाला देईन. काहीही झालं तरी माझ्या वडिलांच्या नावावर असलेले कर्ज मी नक्कीच उतारवीन. वकिलाने पुन्हा एक नजर रमेशच्या दोन्ही भावांकडे वळवली आणि म्हणाला, तुम्ही दोघं तुमच्या लहान भावाला मदत नाही करणार का? हे ऐकून सुद्धा ते दोघे भाऊ काही न बोलता तसेच निर्लज्जासारखे खाली मान घालून बसून होते. मग थोडा वेळ शांत राहिल्यावर वकील म्हणाला, खरं तर बऱ्याच वर्षापूर्वी मी आणि शामरावांनी मिळून काही शेअर्स खरेदी केले होते. ते शेअर्स विकत घ्यायच्या वेळी आमच्या दोघात असं ठरलं होतं की आमच्या दोघांपैकी जर कोणाचा मृत्यू झाला तर दुसऱ्याने ते शेअर्स विकायचे आणि येणाऱ्या रकमेत हिस्सा त्याच्या योग्य वारसदाराला द्यायचा. त्याच्याकडे हा अधिकार राहील की एकतर तो ती रक्कम मृत व्यक्तीच्या सर्व मुलांना समान वाटप करेल किंवा मग जो योग्य असेल त्यालाच ती रक्कम दिली जाईल. हा अधिकार पूर्णपणे त्याच्याकडे असेल. आता त्या दोघांपैकी मीच जिवंत आहे, त्यामुळे ते पैसे कोणाला द्यायचे हा अधिकार माझ्याकडे आहे. माझा निर्णय हा अंतिम राहील आणि त्यासाठीच मी हे सगळं कर्जाचं नाटक केलं. खरं तर शामराववर कुठल्याही प्रकारचं कसलंच कर्ज नाही. उलट शेअर्स विकल्यावर 30 लाख रुपये त्याच्या वाटणीला आले आहेत. आता ते 30 लाख रुपये मी रमेशला द्यायचा निर्णय घेतला आहे, कारण रमेशच त्या पैशांचा खरा हक्कदार आहे. जी मुलं वडिलांचं कर्ज फेडू शकत नाहीत आणि ते आपलं कर्तव्य समजत नाहीत त्यांना हे पैसे मिळणार नाहीत. उलट मी तर म्हणतो की अशा मुलांना वडिलांच्या इस्टेटीत किंवा संपत्तीत पण हिस्सा मिळायला नाही पाहिजे.
वकिलांचं बोलणं ऐकून तिथे उपस्थित असलेले सगळे लोक आश्चर्यचकित झाले. तसंही शामरावांची दोन्ही मुलं हे ऐकून लाजेने खाली मान घालून उभे राहिले. त्यांच्या बायका तर काही वेळापूर्वीपर्यंत आपल्या धाकट्या धीराला मूर्ख समजत होत्या, पण आता त्याच त्यांच्या नवऱ्याकडे मोठे डोळे करून रागात बघत होत्या. वकिलाने हाक मारताच त्याची माणसे मोठी सुटकेस घेऊन आली आणि त्यांनी ती सुटकेस रमेशच्या हातात दिली. हे सगळं बघून तिथे जमलेल्या सर्वांनी टाळ्या वाजवून रमेशला प्रोत्साहन दिले. रमेशने ती सुटकेस घेतली आणि तो आतल्या खोलीत निघून गेला. त्याच्या मागे मागे त्याची बायको पण आत गेली. ती भरल्या डोळ्यांनी म्हणाली, मला आज समजलं की इमानदारीने वागणाऱ्यांच्या वाटेत खूप अडचणी येत असतात, पण एक ना एक दिवस देव नक्की ऐकतो आणि ज्यावेळी देव त्यांची हाक ऐकतो तेव्हा तो त्यांना भरभरून देतो.